अखेर महेश मोरे यांच्या आमरण उपोषणाला यश आलंय. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रधान कार्यालय रत्नागिरीचे जनरल मॅनेजर यांच्याशी नायब तहसीलदार शिनकर यांनी संपर्क केला असता पुढील 2 आठवड्याच्या आत खेड तहसीलदार कार्यालयात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रधान कार्यालयाचे जनरल मॅनेजर, तहसीलदार, खेड पोलीस निरीक्षक भोईर तसेच जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत या विषयाबाबत महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीत सर्व शासकीय आणि निमशासकीय कर्जदार तसेच जामीनदार यांची बँकेची खाती गोठवणे आणि बंद करणे याविषयी सविस्तर बैठक आयोजित करण्यात आली आहे असं सांगून तसं लेखी आश्वासन देऊन नायब तहसीलदार शिनकर आणि पोलीस निरीक्षक भोईर यांनी मोरे यांना हे उपोषण तुर्तास स्थगित करण्याचं सांगितलं आहे. सदर कारणामुळे सुरू असलेलं उपोषण मोरे यांनी या विनंतीला मान देत तुर्तास स्थगित देखील केलंय. मात्र पुढे आश्वासनानुसार न घडल्यास तुर्तास स्थगित केलेलं हे आमरण उपोषण पुन्हा सुरू करण्यात येईल. यावेळी माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, तालुका संघटक महेश भोसले, भाजप तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी सभापती जीवन शेठ आमरे, पोलीस निरीक्षक भोईर, नायब तहसीलदार शिनकर, तलाठी उमेश भोसले, माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र मोरे, समाजसेवक दीपक मोहिते आणि पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.